Aapla Star News आपलं स्वागत आहे. जर तुम्ही अजून आपला स्टार न्यूज चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच आपला स्टार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बातम्या पाहण्यास सुरुवात करा. केलवा बीचच्या लॉजमध्ये भीषण अपघात, गावठी कट्ट्यातून गोळी सुटली, तरुणी गंभीर जखमी, लॉजवरही होणार कारवाई. मुंबईजवळच्या पालघर जिल्ह्यातील केलवा बीचवर एका अविवाहित जोडप्याची सहल एका हृदयद्रावक अपघातात बदलली. युवकाने आणलेल्या गावठी कट्ट्यातून अचानक गोळी सुटली आणि त्याची सोबत असलेली तरुणी गंभीर जखमी झाली. मिळालेल्या माहितीनुसार बोईसरच्या दांडीपाडा, लोखंडीपाडा परिसरातील एक युवक आपल्या अल्पवयीन प्रेयसीसोबत केलवा बीचवर फिरायला गेला होता. दोघेही राऊत रेसिडेन्सी नावाच्या लॉजमध्ये थांबले होते. थोड्या वेळाने प्रियकराने आपल्या बॅगेतून एक गावठी कट्टा काढून प्रेयसीला दाखवला आणि नंतर तो पुन्हा बॅगेत ठेवला. काही वेळाने प्रियकर वॉशरूममध्ये गेला तेव्हा अल्पवयीन मुलीने प्रियकराची बॅग उघडली आणि त्यात ठेवलेला गावठी कट्टा बाहेर काढला. तिला तो गावठी कट्टा खरा आहे की नकली हे तपासायचे होते. तिने त्याचा ट्रिगर दाबून पाहिला आणि ट्रिगर दाबताच गोळी सुटली. ती गोळी थेट अल्पवयीन मुलीच्या मांडीला लागली. घटनेनंतर तात्काळ गंभीर जखमी झालेल्या अल्पवयीन मुलीला आधी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले आणि नंतर तिला बोईसरच्या अधिकारी लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत युवकाला ताब्यात घेतले आहे. आता पोलीस या युवकाकडे हा गावठी कट्टा कुठून आला आणि केलवा बीचवर तो आणण्यामागे त्याचा काय हेतू होता याचा तपास करत आहेत. पाहत रहा Aapla Star News.
Kelve police station हद्दीतील केळवे परिसरातील एक राऊत रेसिडेन्सी या होमस्टे या लॉजवर तिथून एक घटना माहिती अशी मिळाली की तिथे गोळीबार झाल्याची घटना झालेली. त्वरित police station incharge Kelwa P S यांनी त्वरित तिथे घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी आम्हाला एक तरुण मुलगा, अठरा वर्ष सहा महिने वयाचा एक मुलगा, एक अल्पवयीन मुलगी सतरा वर्षाची, तिला गंभीर जखम होऊन रक्तस्राव झाल्याचे दिसले. तिच्या मानेतून गोळीचे बंदुकीच्या गोळीतून तिला ती इंजुरी झाल्याचं दिसलं आणि त्वरित त्या मुलाला ताब्यात घेऊन, ते फायर आर्म ताब्यात घेऊन त्या मुलीला त्वरित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. माहीम पी एच सीमधून रेफर करून नंतर अधिकारी लाईफलाईन बोईसर येथे त्या मुलीला उपचाराकरता ॲडमिट करण्यात आलं. सध्या त्या मुलीला मुलीवर तिथे उपचार सुरू आहेत आणि तो जो तिच्यासोबत असलेला मुलगा आहे तो तिचा तिचा मित्र असल्याचे समजते, प्रियकर असल्याचे समजते आणि त्याच्याकडे ते अवैध शस्त्र, कट्टा किंवा कट्टा सदृश एक अवैध शस्त्र त्याने बाळगलेलं सोबत होतं आणि ते शस्त्र ते सोबत तिथं रूममध्ये असताना, शस्त्र हाताळत असताना ॲक्सिडेंटल फायर झालेला असा असा प्राथमिक अंदाज बांधण्यात येतोय. आणि मुलीची ट्रीटमेंट सध्या अधिकारी लाईफलाईन येथे सुरू असून आरोपीची सखोल चौकशी करून हा गुन्ह्याचा तपास करण्यात येत आहे.
सर, मुलगी अल्पवयीन असताना त्यांना रूम कसं देण्यात आलं, त्याच्यासाठी काय बोला?
त्याची पण चौकशी आम्ही जे काही राऊत रेसिडेन्सीचे मालक आहेत त्यांच्याकडे कसून चौकशी करण्यात येईल आणि जे काही त्यामध्ये त्यांचे काही आरोप आरोपी असतील, दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, आरोपीकडे जी बंदूक होती ती कुठली होती?
बंदूक सध्या ही गावठी बनावटीची बंदूक एक प्राथमिक रित्या दिसते, तर ती तिचं व्यवस्थित जप्ती करून फॉरेन्सिक सायन्स लॅबला पाठवून त्याची डिटेल घेण्यात येईल.
आरोपी ज्या ठिकाणचा आहे त्या अ, मुळसर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अशी अ, गुन्हेगारी वाढलेली आहे. अ, एक आठवडाभरापूर्वीच एका मैदानात खुलेआम तिथे एक हत्या झालेली होती. तर या संदर्भात गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी आपण कशा पद्धतीने पावले उचलू?
गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दोन दिवसापूर्वीच एक ऑल आउट ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं, जेथे वेगवेगळ्या अवैध धंद्यांवर कारवाई तसेच जे रेकॉर्डवरील गुन्हेगार पाहिजे फरारी आरोपी यांच्यासाठी शोध मोहीम राबवून एक कारवाई करण्यात आली होती. आणि यापुढेही नेहमीच आणि खूप इंटेन्सिटीवर आपल्याला हे सर्व अवैध धंद्यांविरुद्धचे अभियान तसेच हे जे काही अवैध शस्त्र आणि अवैध धंदे करणाऱ्यांवर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येईल अशी मी सर्वांना ग्वाही देतो.
तुमच्या परिसरातील, गावातील, तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील बातम्यांसाठी संपर्क साधा. तुम्ही तुमच्या भागातील व्हिडिओ क्लिप आणि बातम्या थेट व्हॉट्सअप नंबर नऊ आठ नऊ शून्य दोन तीन दोन चार शून्य एक वर पाठवू शकता. संपादक Aapla Star News. Mobile number नऊ आठ नऊ शून्य दोन तीन दोन चार शून्य.